हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग आणि स्टीचिंग अगदी सविस्तर सांगणार आहे. तर छत्तीस साईजचा हा ब्लाऊज आहे आणि एकदम सिंपल साध्या सोप्या पद्धतीने याचं कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. इथं फिनिशिंगसाठी कोणताही मी लेस वगैरे काही वापरलेली नाही आहे ब्लाऊजमध्ये. तर चला आपण कटिंग करूया. त्यासाठी मी इथं अस्तर घेतलं आहे आणि आता त्याला मी असं चार फोल्ड केले, हे बघू शकता, चार फोल्ड करून घेतले. ओपन बाजू पुढच्या साईड आहे, बंद बाजू मी ज्या साईडनं बसले त्या साईडनं बंद बाजू आहे, म्हणजे आपण ज्या साईडने बसतो ना त्या साईडने बंद बाजू ठेवायची. जसं की आता हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर छत्तीसचा चौथा भाग म्हणजे आपल्याला रुंदी टाकायची असते ब्लाऊजची, त्यासाठी छत्तीसचा चौथा भाग नऊ इंच आणि त्याच्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे अकरा इंचावरती रुंदीची मार्किंग केली. आणि त्यानंतर आता उंचीची मार्किंग करते साडे पंधरा इंच, म्हणजे आपला तयार ब्लाऊज साडे चौदा इंचाचा होणार आहे. त्या हिशोबाने जेवढी उंची असेल ब्लाऊजची त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्यायचं असतं, जे आपलं मार्जिनमध्ये जातं. त्यानंतर आता मी गळा रुंदी टाकते अडीच इंच, शोल्डर टाकते साडेसहा इंच. जिथं शोल्डर टाकलाय ना तिथून खाली आपल्याला मुंडा टाकायचा आहे पावणे सात इंच, छत्तीस साईज आहे तर आपण पावणे सात इंच किंवा साडेसहाही तुम्ही टाकू शकता. मुंडा इथं मी टाकलेला आहे. त्यानंतर आता मुंड्याला इथं बॉक्स बनवून घेतला. त्याच्यानंतर आता एक इंचावरती एक आणि दीड इंचावरती एक अशा दोन मार्किंग करते आणि मग ते मुंड्याला व्यवस्थित गोलाकार देऊन घेते, बघा शेप देते मुंड्याचा. त्यानंतर समोरच्या गळ्याची उंची मी घेणार आहे साडेसहा इंच. साडेसहा इंचाचा असा मी बॉक्स तयार करून घेतला. फी शेप आहे त्याच्यामुळे डायरेक्ट मी स्ट्रेट लाईन इथं फी सारखी अशी देणार आहे, एवढंच होतं. आता त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कट आहे ब्लाऊज, त्याच्यामुळे तर पुढच्या साईडला हुक राहणार आहे, त्याच्यामुळे इथं मी साडेचार इंचावरती मार्किंग केलं आहे. हुक बॅक साईडला असतील तर चार इंचावरती मार्किंग करायचं. इथे अर्धा इंच आपलं शिलाई मार्जिन जातं, त्याच्यामुळे वरच्या साईडचा टकसुद्धा साडेचार इंच, तिथून पुढे दोन इंचावरती मार्किंग करायचं आणि तिथून वरती दोन इंचावरती मार्किंग करायचं आणि असा हलक्या हाताने प्रिन्सेस कटचा असा शेप देऊन घ्यायचा थोडासा तिरकसमध्ये. त्यानंतर वरची लाईन आहे ना ते आपल्याला मुंड्यामध्ये अशी शेप देत ड्रॉ करून घ्यायची आहे बघा. त्याच्यानंतर आता आपण इथं दोन इंच वाढवलं होतं म्हणजे कमी झालं, ते आता आपल्याला पुढच्या साईडला दोन इंच वाढवायला पाहिजे, त्यामुळे आपण पुढे दोन इंचावरती मार्किंग करूया आणि वरतून अर्धा इंच घेऊया मुंड्याच्या साईडून आणि लाईन ड्रॉ करूया. आता आपण जसं मार्किंग केलं ना तसंच कटिंग करूया. सगळ्यात पहिला आपण गळा अजिबात कट करायचा नाहीये, डायरेक्ट मी बघा वरचा कपडा कट करून घेतला. त्यानंतर आता मी बाहेरचा जो मुंड्याची मार्किंग केली ना तिथून आपण सरळ कट करून घेऊया आणि तिथून खाली आपला तिरका जसा कट होता तसा आपण तिरका कट खाली कट मारून घेऊया.
तुम्हाला समजावं ह्यासाठी मी असं मारून घेते तिरका कट. त्याच्यानंतर आता खालच्या साईडनं पण एक जॉईंट होता, तर तो जॉईंट पण मी इथं कट करून घेते. आणि त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे आणि खडूने जी आपली वरची आधीची जी मार्किंग होती ना ती मार्किंग आपल्याला खालच्या भागावरती ड्रॉ करायची आहे. म्हणजे मागच्या भागाचं आपलं जे वाढीव असतं ना मार्जिन दोन इंच, ते वाढत नाही, मागचा भाग जसाच्या तसा राहतो त्यासाठी. आता मागच्या भागाचं जे वाढलेले तिरकी पट्टी आहे ते आपण पहिल्यांदा कट करूया. आणि इथं आपला मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट वेगवेगळे झालेले आहेत. त्याच्यानंतर आता फी नेक आहे, तर हा फी नेक जसाच्या तसा कट करूया. सगळ्यात आधी आपण जो मुंडा आहे ना बाहेरचा तो आपण कट करू, म्हणजे आतला मुंडा आपला राहील फक्त. त्यानंतर आता आपल्याला जो प्रिन्सेस कट आपला कट झाला आहे ना, ड्रॉ केला आहे, तो आपण कट करून घेऊया. हे बघा, सावकाश कट करायचा, इथून जसा शेप दिलेला असेल तसा असा डायरेक्ट कट करून घ्यायचा आहे. हे बघा असा अशा प्रकारे. तर इथे थोडासा असा बाहेर आला होता शेप, तर मी पे पेन्सिलने परत तो व्यवस्थित ड्रॉ करते आणि आता हा कट करते. बघा प्रॉपर असा आपला प्रिन्सेसचा इथं शेप आलेला आहे. त्यानंतर आता आपण जो मागच्या भागाचा गळा आहे ना तो आपण घेऊया. तर पाठीमागच्या साईडनं असं थोडासा पॅटर्न आहे, त्याच्यामुळे गळ्याची उंची मी इथं साडेतीन इंच एवढीच ठेवणार आहे. हे बघा साडेतीन इंचावरती मी इथं लाईन ड्रॉ करून घेतली. त्यानंतर आता खालच्या साईडनं मी इथं चार इंचावरती मार्किंग करते. जेवढी तुम्हाला छोटी ब्लाऊजची पट्टी असेल तेवढं तुम्ही कमी अंतर करू शकता. त्यानंतर आता इथून असा ना एक शेप देऊन घेते बघा, गोलाकार असा, म्हणजे थोडक्यात असा गोल असा शेप मी इथं देणार आहे. तर जास्त ब्रॉड पाहिजे असेल ना तर अजून तुम्ही ब्रॉड हा गळा करू शकता, मी एवढा ब्रॉड नाही करत आहे. त्यानंतर आता इथं पाठीमागच्या गळ्याला जो छोटा गळा आहे तिथे पण आपण गोलाकार देऊन घेऊया. आणि आता हे जसं मार्किंग आहे ना तसंच्या तसं आपण हे कट करून घेणार आहोत. हे बघा असं आपण हे कट करून घेतलं. इथे आपला पाठीमागचा पार्टसुद्धा इथं कटिंग करून तयार आहे. तर अशा काही आपला हा शेप दिसणार आहे. त्यानंतर आता आपण बाहीचं कटिंग करूया. तर बाहीच्या कटिंगसाठी मी इथं दुसरं अस्तर घेतलं आहे आणि त्याला असं डबल फोल्ड केलं आहे, म्हणजे आता हे चार फोल्ड आहे. डबल कपडा होता त्याला मी परत एक फोल्ड केला, आता हा चार फोल्ड झालेला आहे. पुढच्या साईडनं ओपन बाजू आहे. तर जेवढे आपली छातीचा चौथा भाग येतो, म्हणजे छातीचा चौथा भाग नऊ इंच आलेला होता, तर तीच आपली इथं बाहीची रुंदी राहते. त्यानंतर उंची मी इथं ठेवली दहा इंच. अस्तरचा ब्लाऊज आहे त्याच्यामुळे मी इथं दहा इंच ठेवली, बिना अस्तरचं असेल तर वाढवून घ्यावी लागते. त्यानंतर वरच्या साईडने मी अडीच इंचावरती मार्किंग केली, तिथून पुढे एक इंचावरती मार्किंग केली. आणि आता इथं मी बाहीचा जो बाहेरचा नाचा आतला मुंडा असतो ना तो व्यवस्थित शेप देऊन घेते. आणि हा जो तुम्ही शेप द्याल ना त्यावेळेस इथलं जे मधलं मार्जिन आहे ना ते अर्धा इंच एवढं भरलं पाहिजे. त्यानंतर मी इथं खाली दंडघेराचं पण माप टाकते. तर दंडघेर होता पाच इंच, पाचमध्ये दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन ॲड करायचं होत असतं, त्यामुळे साडेसहा इंचावरती मार्किंग करून मी इथं अशी लाईन ड्रॉ करून घेतली. तर आता आपल्या इथं बाहीचं मार्किंगसुद्धा ते तयार आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर जसं मार्किंग आपण दिले ना तसं सेम आपण कटिंग करून घेऊया.
तर बघा इथं सिंपल अशी बाही आपली लांब कोपऱ्यापर्यंत रेडी झालेली आहे. तर मी इथं बाहीचा एक पॅटर्न देणार आहे. तर त्याच्यानंतर बाही ओपन करून आपल्याला आतला जो मुंडा आहे ना त्याचा आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे, म्हणजे ते कट करून घ्यायचं आहे. आणि आता आपली इथं बाही तयार झालेली आहे. आता आपण हे जे काही आपलं कटिंग तयार आहे ना ते आपण ब्लाऊज पीसवरती कट करूया. त्यासाठी ब्लाऊज पीस इथं मी घेतला आहे. तर सगळ्यात पहिलं मी बघा इथं बाहीचं मी इथं वेगळा एक डिझाईन देणार आहे, त्याच्यासाठी मी साडीतून पण थोडा कपडा कट केलेला होता. तर बाहीची डिझाईन म्हणजे बाहीचं सेपरेट तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ बघायला भेटेल. सगळ्यात आधी मी इथं खालच्या साईडनं जी बॉर्डर आहे ना ती वेगळी करून घेते, ती मला बाहीसाठी लागणार आहे त्यासाठी. त्यानंतर आता मी अजून दुसऱ्या साईडनं पण बॉर्डर होती तर मी ती मागच्या भागाला देणार आहे, म्हणजे ते छान लुक दिसेल त्यासाठी. तर मी इथं डबल फोल्ड करून ब्लाऊज पीस ठेवलेला आहे, त्याच्यावरती आता मी इथं पाठीमागचा भाग ठेवते, हे बघा असा. आणि ब्लाऊज पीसचं जे मार्जिन आहे ना ते जास्त एक एक दीड दीड इंच राहील असं ठेवायचं आणि मग कट करून घ्यायचं. तर हे बघा असं मी कट करून घेतलं. त्यानंतर आता मी राहिलेल्या कपड्यावरती ना पुढचा पार्ट पण कट करून घेते. तर पुढका पुढचा पार्ट पण मी डबल पद्धतीने कट केला होता, त्याच्यामुळे जी इकडची आपली हुकाची बाजू असते ती सुद्धा बंद आहे. तर त्या हिशोबानेच मी बाहेरच्या साईडने थोडंसं मार्जिन ठेवून हा पार्ट कट करून घेते बघा. तर असं जर कट केलं ना शिवणं सोपं जातं, ज्याला जमतही नाही ना पुढचा पार्ट शिवणं जरासं अवघड जातं, गळा वगैरे गोल काढणं, तर त्यावेळेस तुम्ही हे असं वापरू शकता हे ट्रिक. त्यानंतर आता मी प्रिन्सेसच्या ज्या कटोऱ्या आहेत ना त्यासुद्धा व्यवस्थित ठेवते आणि मग त्याच्याही साईडने साईडने मार्जिन पकडत कट करून घेते. तर आता आपलं इथं ब्लाऊजचं कटिंग करून झालेलं आहे. तर आता आपण ब्लाऊज स्टिचिंग करून घेऊया. तर सगळ्यात पहिला आपण मागचा भाग तयार करूया. त्यासाठी मी मागचा भाग ना मेन फॅब्रिक आहे ना सरळ ठेवते, त्याच्यावरती आपण अस्तरचा पार्ट ठेवूया आणि एक पिन लावून ह्याला जाम करूया, कारण ब्लाऊजला ज्यावेळेस आपण पाठीमागचा गळा असा काहीतरी वेगळा देतो ना त्यावेळेस अस्तर थोडं सुळसुळीत होतं, इकडे तिकडे पळतं, त्याच्यामुळे इथं आपण पिन लावून व्यवस्थित पॅक करूया जेणेकरून व्यवस्थित फिनिशिंग निघेल. त्यानंतर आता मी जसं आपण मार्किंग केलेलं आहे गळ्याचं ना सेम तसंच मी इथं स्टिच करून घेते. तर इथं मधोमध आल्यानंतर सुई आतमध्येच ठेवायची आणि मग कपडा फिरवून घ्यायचा, जसा आपला शेप आहे ना तसा परत आपल्याला खालच्या साईडनं पाऊण इंचाचं मार्जिन ठेवत पूर्ण गळ्याला कंप्लीट शिलाई करून घ्यायची आहे. कपडा थोडासा व्यवस्थित पकडायचा, कारण की ज्यावेळेस आपण असा शेप देतो ना पाठीमागे त्यावेळेस जो अस्तर असतो ना तो कधी मधी मध्ये अशा चुन्या पण येतात त्यासाठी.
त्यानंतर आता खालच्या साईडनं सुद्धा आपल्याला पावणे एक इंचाचं मार्जिन पकडत ना शिलाई देऊन घ्यायची आहे, म्हणजेच की अस्तर आणि मेन फॅब्रिक ना जॉईन करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता ना जे पण गळ्याचं मार्जिन आहे एक्स्ट्रा ते आपल्याला कट करायचं आहे. खालच्या साईडनं सुद्धा जास्त असेल तर ते कट करायचं, पलटी केलं ना मग तिथे ना असं जाड जाड येत नाही त्यासाठी. आणि त्याच्यानंतर मग जो आतला गळ्याचा आपला आहे ना ते सुद्धा सगळं कटिंग करून टाकायचं एक्स्ट्राचा कपडा. हे बघा असा. आणि कपडा ना जास्त, अजून एक टिप देते तुम्हाला, कपडा ना जास्त अजिबात कट करताना आपण कधी कधी काय करतो, थोडं साईडने साईडनेच कट करतो आणि कपडा सोडून देतो. ज्यावेळेस तुम्ही असं कराल आणि ज्यावेळेस तुम्ही पलटी करता ड्रेस, सॉरी कोणताही ड्रेस असू द्या किंवा ब्लाऊज असू द्या, त्यावेळेस तिथं जाड येतं आणि फिनिशिंग बिलकुलसुद्धा दिसत नाही, खूप जाड जाड दिसतं. त्यासाठी अगदी जशी शिलाई आहे ना त्याच्या बाजूनीच आपल्याला प्रॉपर कट करायचा आणि मग छोटे छोटे कट द्यायचे, जेणेकरून कोणताही शेप असू द्या ब्लाऊजचा तो इझिली आपला निघतो त्यासाठी. तर इथे मी छोटे छोटे शेप देऊन घेतले बघा. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला सरळमधून हात टाकायचा आहे आणि हे पलटी करून घ्यायचं आहे. हे बघा, हे जे कोने वगैरे आहेत ना ते सुद्धा आपल्याला नीट काढायचे आहेत. तर बघा इथं मी हात आतमध्ये टाकते आणि मग आता हे सरळ करून घेते. त्यानंतर बघा आता मी इथं हात घालून सगळं ओपन केलं. प्रेस असेल ना, इस्त्री असेल तर थोडंसं प्रेस करून घ्यायचं, जास्त जाड वगैरे कपडा असेल ना तो प्रॉपर नीट बसतो त्यासाठी. तर आता जे कोने आहेत का नाही ते कोने पण इथं व्यवस्थित काढून घ्यायचे. काहीतरी घ्यायचं पेन वगैरे किंवा कशाच्या तरी मदतीने ते कोने आहेत ना ते व्यवस्थित काढून घ्यायचं, अशा हाताने अजिबात निघत नाही त्यासाठी. तर आता मी इथं स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने ना हे कोने आहेत ना ते थोडंसं काढून घेते. तर पाठीमागच्या साईडला इथे तुम्ही दोरी पण लावू शकता गळ्याला, मी इथं बटन लावणार आहे त्यासाठी मी दोरी आधी नाही टाकली. जर तुम्ही दोरी लावणार असाल तर आधीच आपण ज्यावेळेस शिलाई देतो ना त्यावेळेसच दोरी लावायची, म्हणजे ती फिनिशिंग सहित लागली जाती. आता आपल्याला सगळ्या गळ्याला ना पाऊण इंच शिलाई मार्जिन पकडत ना पूर्ण गळ्याला शिलाई कंप्लीट करून घ्यायची आहे. इथे तुम्हाला पायपिंग करायचं असेल तर तुम्ही पायपिंग किंवा डायरेक्ट मग लेस वगैरे लावायचे असेल तरी लेस पण लावू शकता. तर आता पूर्ण हा जो गळ्याचा आपला जो काही शेप आहे ना त्याला मी इथं अशा प्रकारे आता दाब टीप देऊन घेते पाऊण इंचावरती. पाऊण जास्त होत असेल तर तुम्ही थोडंसं कमी म्हणजे तीन लाईन एवढं घेतलं ना तरी पण चालतंय, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे बघा आता मी कंप्लीट करून घेते शिलाई.
तर हे बघा, असा आपला इथं शेप तयार झाला आणि किती सुंदर असं फिनिशिंग आलंय. आता खालच्या साईडनं सुद्धा आपल्याला सेम दाबटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे आपला कपडा दबून बसेल व्यवस्थित. तर हे बघा, एकदम कडेकडेला अशी कधीच शिलाई द्यायची नाही, थोडंसं एक दोन लाईन सोडूनच आपल्याला शिलाई द्यायची. एकदम कडेला आपण ज्यावेळेस शिलाई देतो ना तर ती व्यवस्थित लागली जात नाही, दिसायला पण चांगलं दिसत नाही त्यासाठी. तर आता आपल्याला टक्स द्यायचे आहेत पाठीमागच्या साईडला, पण त्याच्या आधी आपण हा जो ब्लाऊज आहे ना तो जॉईंट करून घेऊया, म्हणजे मेन फॅब्रिकसोबत अस्तर आपण जॉईंट करूया, जेणेकरून अजून आपलं फिनिशिंग चांगलं येत राहील त्यासाठी. तर आता मी दोन्हीकडून हे जॉईंट करते आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो काही कपडा असेल ना तो आपण इथं कट करून घेऊया. आता इथं आपला पाठीमागचा पार्ट पूर्णपणे रेडी झालाय आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा लुक दिसतोय. पण आता इथं आपल्याला टक्स द्यायचा आहे. टक्स देण्यासाठी असं मधून फोल्ड करायचं शोल्डरमधून आणि एक साडेचार ते पाच इंचाचा इथं मी टक्स देऊन घेणार आहे. तर हे बघा, पहिल्यांदा लॉक करायचं आणि खाली सुद्धा आपल्याला लॉक करायचं आहे. तर दोन्ही साईडनी सेम असा टक्स देऊन घेते. इकडच्या साईडला सुद्धा सेम शोल्डरच्या मधोमध आला पाहिजे टक्स. तर आपल्या पाठीमागच्या साईडचे दोन्ही टक्स इथं लावून झालेले आहेत. बघा आता आपल्या ब्लाऊजचं लुक हा असा काही दिसतोय. त्यानंतर आता आपण पुढचा पार्ट रेडी करूया. त्यासाठी इथं मी मेन फॅब्रिक सरळ ठेवलंय, त्याच्यावरती अस्तरचा पार्ट ठेवलाय. जसं आपण भाग मागच्या भागासाठी केलं होतं ना सेम त्याच पद्धतीने. त्यानंतर आता आपण इथं शिलाई देऊन घेऊया पाऊण इंचावरती. इथं मध्ये आलं ना व्हीच्या शेपमध्ये की सुई आतमध्ये ठेवायची, कपडा फिरवायचा, त्याच्यानंतर मग वरती परत शिलाई आपली कंप्लीट करायची. तर व्ही नेक शिवणं खरंच खूप सोपं आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर असा लुक दिसतो व्ही नेकमुळे. त्यानंतर आता एक्स्ट्राचा कपडा कट केला आणि इथे छोटे छोटे कट देऊन घेते. त्यानंतर आता हे पलटी करूया. पलटी करून आपल्याला दापशी टीप द्यायची आहे. सेम आपण पाठीमागे जशी दाबटीप दिली होती ना सेम तशीच आपल्याला पाऊण इंचावरती दाबटीप कंप्लीट करून घ्यायची आहे. हे बघा, अशी दाबटीप आपल्याला इथं देऊन घ्यायची आहे. सेम आधी गळ्याला टीप देताना जसं व्ही नेकमध्ये आल्यानंतर को कोण्यावरती सुई आतमध्ये ठेवलेली तशीच आपल्याला इथे सुद्धा ठेवायची आहे आणि हे सुद्धा पार्ट आपल्याला कंप्लीट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, मी आता हे पण कंप्लीट करून घेते.
त्यानंतर आता आपण इथे मेन फॅब्रिक अस्तरसोबत जॉईंट करून घेऊया पलटी करून. हे बघा किती सुंदर असा फिन एक येतो. ज्यावेळेस आपण आता मधून हुक लावायचे आहेत म्हणून सुरुवातीला काय करतो, मधूनच आपण कट करतो आणि दोन्ही पार्ट वेगवेगळे करतो, तर त्यावेळी इतकं सुंदर फिनिशिंग येत नाही. ज्यावेळेस आपण असं फिनिशिंग काढतो, मी जसं सांगितलं तसं, त्यावेळेस तुमचं फिनिशिंग नक्कीच सुंदर दिसेल. ह्या पार्टला म्हणजे ह्या ब्लाऊजला सुद्धा मी पुढच्याच भागाला हुक लावणार आहे, पण मी आधी हुकाचं डायरेक्ट मी कट केलेला नव्हता पार्ट, तो ह्यासाठीच की आपलं फिनिशिंग छान दिसावं त्यासाठी. तर मी इथं ब्लाऊज जॉईंट करून घेतलेला आहे. आता मी जो जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून टाकते. सगळीकडचा आपला जो जास्ती कपडा आहे ना तो आपण इथं कट करून टाकूया. बघा अशा प्रकारे मी हा पूर्ण कपडा कट करून टाकला. हे बघा अशा प्रकारे. तर आता आपण आपल्या प्रिन्सेसच्या ज्या कटोऱ्या आहेत ना त्या घेऊया. तर दोन्ही कटोऱ्या घ्यायच्या आणि समोरासमोर ठेवायच्या. तर हे बघा इथे मी दोन्ही कटोऱ्या घेतलेल्या आहेत आणि आता काय करायचं, समोरासमोर ठेवायच्या. हे बघा अशा प्रकारे. त्याच्यावरती आपल्याला अस्तरचे पार्ट ठेवायचे आहेत. अस्तरचे पार्ट जर आपण वरून ठेवलेत ना तरी आपल्याला लावायचे आहेत आतल्या साईडने, म्हणजे सरळ बाजू वरती राहील आणि अस्तरचे पार्ट आपले रॉंग साईडने, म्हणजेच की जो आपला मेन फॅब्रिकची आतली जी बाजू असती ना त्या साईडने आपल्याला लावायचे आहे. उलटं सुलटं जरा चेक करायचं आणि त्याच्यानंतर लावायचं. तर आता आपण पहिल्यांदा ही कटोरी म्हणजे प्रिन्सेसची कटोरी आता आपण जॉईंट करून घेऊया. तर सगळ्यात इम्पॉर्टंट ब्लाऊज शिवताना असतं ते म्हणजे मेन फॅब्रिकसोबत अस्तरचे पार्ट जॉईंट करणं. ते जर तुमचे प्रॉपर जॉईंट झाले ना तुमचा कुठलाच पार्ट म्हणजे कुठेच ब्लाऊज चुकणार नाही. कारण कधी कधी काय होतं खालीवर जॉईंट होतं, त्याच्यामुळे कुठे कमी पडतं कुठे जास्त होतं, तर तसं अजिबात होणार नाही जर तुम्ही हे प्रॉपर असे जॉईंट करून घेतले. आणि त्याच्यानंतर आता मी हा जास्तीचा कपडा कट करते. सेम ह्याच पद्धतीने आता मी दुसरी कटोरीसुद्धा इथं रेडी करून घेते बघा. आता आपण आपला पुढचा पार्ट घेऊया आणि तो सरळच ठेवूया. त्याच्यावरती ही जी कटोरी आहे ना ती उलटी अशी कोण्यावरती कोना ठेवायचा, ब-, बरोबर कोण्यावरती कोना, आणि त्यानंतर आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे.
तर जॉईंट करताना कोणतीही कटोरी तुम्ही जोडा, प्रिन्सेसची जोडा नाही तर कटोरी ब्लाऊजची जोडा, त्यावेळेस ना ओढायचं नाही, ओढलं तर पूर्ण असा रिंकल्स येतात त्यासाठी. हे बघा नॉर्मली आपल्याला फक्त हा जो पार्ट आहे ना वरचा तो फिरवून घ्यायचा आहे, फिरवत फिरवत खालीपर्यंत जॉईंट करायचा आहे, जास्त काय ओढून वगैरे घ्यायची गरज नाही आहे. तर मी तर टिप देऊन घेतली. आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो आपण इथे कट करून घेऊया. तर मी इथे तो जास्तीचा कपडा कट केला आणि बघा किती छान आपला इथं प्रिन्सेसचा पार्ट इथं रेडी झालेला आहे. आता सेम त्याच पद्धतीने आपली दुसरी कटोरी जॉईन करूया. दुसरी कटोरी जॉईन करताना आपल्याला ब्लाऊज उलटा करायचा असतो आणि कटोरी सरळ ठेवायची असती. हे बघा अशा प्रकारे पहिल्यांदा आपण ब्लाऊज सरळ ठेवला होता आणि त्याच्यावर कटोरी उलटी ठेवलेली. तर असं तुम्ही जॉईन करताना नीट लक्षात ठेवा, नाहीतर कधी कधी जॉईंटच होत नाही लवकर, तर ते असाच प्रॉब्लेम येतो त्यामुळे. तर आता ही पण कटोरी इकडची मी ब्लाऊजला व्यवस्थित जोडून घेते आपल्या प्रिन्सेसची कटोरी. तर हे बघा प्रिन्सेस मी व्यवस्थित आता प्रिन्सेसचा पार्ट जोडून घेतला आणि दुसरी साईडसुद्धा आपली छान अशी इथं तयार झालेली आहे. हे बघा मस्त असा आपला पार्ट हा रेडी झालाय. आता आपण खालच्या साईडनी ना पट्टी लावूया सगळ्यात पहिलं. त्यासाठी मी एक सरळ अशी पट्टी इथं मी कट करून घेते, साधारणतः दोन इंचाची घेतली तरी चालतंय. तर आज जे अस्तरचा कपडा राहिलाय ना त्यातूनच मी ही पट्टी आता कट करून घेते. तर इथं मी पट्टी कट करून घेतली. आता हिला डबल फोल्ड करूया आणि अशी सरळ ठेवूया. जो आपला खालच्या साईडनं थोडासा तिरका पार्ट कट होतो बघा, तो जरा व्यवस्थित लक्ष देऊन इथं कट करायचा. पण आधीच कट न करता तुम्ही जर डायरेक्ट पट्टी लावताना अंदाज घेत सरळ पट्टी लावली ना तर जास्तीचा जो तिरका पार्ट झालेला असतो ना आपला, तो आपला बरोबर कट होतो. हे बघा असं. तर इथं आपला हा तिरका पार्ट बरोबर कट झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपण इथं दाबटीप देऊन घेऊया. तर दाबटीप द्यायच्या आधी ना इथे थोडंसं ओपन राहिलं होतं वरच्या साईडने अस्तर, तिथं मी अजून एक शिलाई देऊन कंप्लीट करते. तर आता मी याच्यावरती दाबटीप देते बघा. ही दाबटीप देताना ना ब्लाऊज पीसवरती न देता अस्तरच्या कपड्यावरती द्यायचे, जे आपण पट्टी लावतोय ना अस्तरची, त्या अस्तरच्या पट्टीवरती कडेला, म्हणजे आता आपण बघा इझिली त्या आतल्या साईडनी पलटी होतो त्यासाठी. हे बघा असं इझिली पलटी केलं आणि तुम्हाला इथं कड्याने टीप द्यायची असेल तर देऊ शकता. मी कड्याने टीप न देता डायरेक्ट आपले हात शिलाईची टीप येते ना त्याच जागी टीप देणार आहे. असं जर टीप दिली ना तर दिसायला छान दिसतो ब्लाऊज आणि फिनिशिंग पण दिसतं. खालच्या साईडनं टीप दिल्या देण्यापेक्षा तुम्हाला जमत नसेल तर खालच्या साईडनं दिली तर काहीच प्रॉब्लेम नाही, तसंही चांगलंच दिसतं.
तर आता मी ही पट्टी जॉईंट करून घेतली बघा. त्यानंतर आता मी सरळ मधोमध जसं आपला फी नेक आलेला ना तिथून आपल्याला हे कट करायचं आहे, कारण आपल्याला इथं हुक पट्टी आणि लूप पट्टी लावायची आहे त्यासाठी. तर बरोबर मधून मी इथं हे कट करते. आता त्यानंतर आपण पट्टी कट करून घेऊया. तर हुकची आणि लूपची पट्टी साधारणतः अडीच इंचाची असावी, अडीच इंच रुंदीची. तर मी याच्यातून ना दोन पट्ट्या कट करून घेते राहिलेल्या कपड्यातून. हे बघा, तर आता हे दोन्ही पट्ट्या इथं माझ्या तयार झाल्यात. आता आपण पहिल्यांदा लूप पट्टी लावूया. लूप पट्टी लावण्यासाठी मी मेन पार्ट हा सरळच ठेवला, त्याच्यानंतर त्याच्यावरती पट्टी ठेवली आणि इथून बघा फोल्ड केलेला आहे पहिल्यांदा सुरुवातीला. आणि त्यानंतर आता मी कडेने इथं शिलाई देऊन घेते. खालच्या साईडनं पण जास्तीची पट्टी कट करते, आतल्या साईडनी फोल्ड करत ही पट्टीला मी पूर्ण शिलाई देते. त्यानंतर जा जास्ती पट्टी असेल ना कट करायची, नाहीतर इथेही फोल्ड करताना प्रॉब्लेम येतो. त्यानंतर आता मी इथं दाबटीप देते. तर इथे सुद्धा सेम दाबटीप आपल्याला अस्तरच्या पट्टीवरती द्यायची आहे आणि म्हणजे आतमध्ये इझिली फोल्ड होते. आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि डायरेक्ट आता मी इथं ना जी आपली साईड टीप असते ना ती मी इथं देणार आहे. म्हणजेच आपण एक इंचा किंवा अर्धा इंचावरती जी देतो ना ती वाली. तर हे बघा मी इथं अशी टीप देते. सुरुवातीला लॉक केलेला आहे आणि आता मी खालपर्यंत ही टीप देऊन घेते, म्हणजे आपली पट्टी प्रॉपर जॉईंट होईल. तर माझी इथं हुकाची पट्टी लावून झालेली आहे बघा. आता आपण लूप पट्टी लावूया. तर इथे बघा अजिबात फिनिशिंग बिघडलेलं नाही आहे, अजिबात फिन एक कुठेही इकडे तिकडे झालेला नाही, जसाच्या तसा आलेला आहे. त्यानंतर आता लूप पट्टी लावूया. लूप पट्टी लावण्यासाठी ब्लाऊज उलटा ठेवायचा, म्हणजे उलट्या बाजूने त्याच्यावरती आपल्याला सेम पट्टी लावायची, जशी आपण पुढच्या भागा दुसऱ्या भागासाठी लावलेली सेम तशीच. इथे सेम टिप द्यायची, जास्तीचा कपडा कट करायचा आणि फोल्ड करायचा आतल्या बाजूनी. हे बघा असं आतल्या बाजूनी इथं फोल्ड करायचं आणि टिप इथं कंप्लीट करून घ्यायची. इथे पण जर जास्त कपडा असेल तर कट करायचा आणि सेम त्याच पद्धतीने आपण दाब टीप देणार आहोत. इथे दाब टीप दिल्यानंतर हे बघा अशी आपण इथं दाब टीप देऊन घेऊया, म्हणजे इझिली आपला वरच्या साईडला पट्टी आपली फोल्ड होईल. आता पट्टी वरच्या साईडला म्हणजे सरळ भागाकडून आपण फोल्ड करूया अशी. आणि तुम्ही हँडलूप करणार असेल तर हँडलूप करू शकता. मी डायरेक्ट मशीनवरती जिथं लूप तयार करणार आहे. हे बघा मी इथं पाऊण इंच मार्जिन पकडत ह्या पट्टीला शिलाई देऊन घेते, कारण पुढच्या भागाने मी इथं लूप तयार करणार आहे मशीनवरचेच, त्यासाठी.
तर आता मी लूप तयार करते, त्यासाठी खालतून मी सुरुवात केली. पहिल्यांदा फी फीमध्ये आपल्याला हे सगळे लूप तयार करायचे आहेत आणि प्रत्येक लूपच्या कॉर्नरला म्हणजे कडेला आपल्याला लॉक करायचा आहे, म्हणजे ते लूप आहे ना लवकर उसवत नाही त्यासाठी. हे बघा, असं प्रत्येक लूपला आपल्याला अशी शिलाई देऊन घ्यायची. तर इथं मी ह्या ब्लाऊजसाठी पाच लूप तयार करणार आहे, सेम पद्धतीने पटपट तयार करते जेणेकरून तुम्हालाही समजलं पाहिजे. तर हे बघा, असे मी पाच लूप इथं तयार केलेले आहेत. प्रत्येक लूप तयार करताना ज्यावेळेस आपण कपडा फिरवतोय त्यावेळेस सुई आत ठेवायची आणि कपडा फिरवायचा, म्हणजे आपलं फिनिशिंग बिघडणार नाही त्यासाठी. तर हे बघा, सगळे माझे इथं लूप तयार झालेले आहेत. तर सगळे लूप छान असे तयार झालेत. आता आपण हा पार्ट जॉईंट करून घेऊया. त्यासाठी मागचा भाग आहे ना उलटा ठेवायचा, त्याच्यावरती पुढचे दोन्ही भाग आपल्याला सरळ ठेवायचे आहेत. हे बघा असे, आणि आपल्याला शोल्डरला शिलाई देऊन घ्यायची आहे. कडेने शिलाई द्यायची, आपण डायरेक्ट शोल्डर दाबत नाही आहोत, फक्त कडेने शिलाई देतोय. हे बघा, असं मी कडेने शिलाई दिली. त्यानंतर आता आपण आतल्या साईडनी फोल्ड करून म्हणजे पलटी करून आपण जो आपण नेहमी जसा शोल्डर दाबतो अर्धा इंच, तेवढाच अर्धा इंच एवढा शोल्डर आपल्याला दाबायचा आहे आणि लॉक करायचा आहे, म्हणजे लवकर शोल्डर उसवणार नाही. आणि डबल टिप द्यायची शोल्डरला नेहमी. तर आता सेम मी ह्याच पद्धतीने दुसरा शोल्डर पण जॉईंट करून घेते बघा. त्याच्यानंतर इथं मी बाही तयार केली आणि बाहीला मधून अशी फोल्ड करत मधून लावायला चालू करते. तर ही बाहीचं कटिंग आणि स्टिचिंगचा सेपरेट व्हिडिओ मी चॅनलवरती टाकणार आहे, कारण की हा जर बाहीचं कटिंग आणि स्टिचिंग याच्यामध्ये दिला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता. त्यासाठी मी त्याचं कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ जो आहे ना सेपरेट तुम तुम्हाला घेऊन येईल, लवकरच तोही व्हिडिओ टाकेन. तर सेम आता जसे आपण बाही जॉईंट करतो ना, मधून जॉईंट करायला सुरुवात करायची, त्याच्यानंतर पलटी करून परत मधून आपल्याला इकडचा पार्ट पण जोडायचा आहे. जास्तीचा कपडा आपल्याला इथं कट करायचा आहे. आणि आपली बघा इथं बाही जोडून तयार झाली. तर ही बाही आता खूप ट्रेंडमध्ये चालते हा पॅटर्न, त्याच्यामुळे शक्यतो ही खूप सुंदर दिसते. फक्त थोडासा साडीचा कपडा वापरून आपल्यालाही तयार करायचे. त्यानंतर आता आपण ब्लाऊजचं फिटिंग करूया. त्यासाठी मी तर ब्लाऊज सरळ पार्ट करून म्हणजे सरळ भागाकडूनच पहिल्यांदा कडेने टीप देते, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा ओव्हरलॉक वगैरे करायची गरज लागत नाही आपण असं जर ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस. तर इथे मी खालीपर्यंत हा ब्लाऊज जोडून घेतला. आता जो जास्तीचा कपडा आहे ना तो सगळा कट करून टाकते. हे बघा, जास्तीचा कपडा कट करून टाकला. आणि आता ह्याला आपण उलटं करूया, म्हणजे आतल्या साईडनं आता फिटिंग करूया. तुमची जी काही फिटिंगची मापं असतील ना ती फिटिंगची मापं तुम्हाला इथं टाकायची आहेत. तर आता बघा, फिटिंग करताना मी इथं खालच्या साईडनं ब्लाऊज फिटिंग करते. वरच्या साईडनं केला तरी चालतोय बाहीकडून किंवा खालून केला तरी पण चालतोय, तुमच्या ह्याने तुम्हाला जसा करायचा आहे तसा. फक्त टीप ही सरळ आली पाहिजे, वाकडी तिकडी नाही. बऱ्याच जणांची फिटिंगची टीप ही वाकडी तिकडी जाते, तर तशी वाकडी तिकडी नाही झाली पाहिजे, सरळच टीप गेली पाहिजे. म्हणजे दंडघेरापासून खाली कमरेपर्यंत आपली जी टीप आहे ना ती सरळ गेली पाहिजे. तर आता इथं फिटिंगच्या अजून दोन तीन टीप मी इथं टाकून घेते.
आणि फायनली आपला इथं ब्लाऊज बघा रेडी झालेला आहे. तर संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी इथं साध्या सोप्या पद्धतीने सांगायचा प्रयत्न केला आहे. बाहीचं कटिंग आणि स्टिचिंगसुद्धा तुम्हाला लवकरच बघायला मिळणार आहे. खूप सोप्या पद्धतीने ही बाही मी इथं तयार केली आणि खूप छान फिनिशिंगसुद्धा दिसते. तर मी इथं बघा पाठीमागच्या साईडला मी इथं छोटंसं बटन लावलेलं आहे आणि हा असा काही शेप तयार झाला आहे. तर कसं वाटलं कटिंग आणि स्टिचिंग मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.